Welcome back to my channel. Good morning. सकाळची धावपळ चालू झाली बघा. आत्तींची देवपूजा इथं आता झालेली आहे, इथं बघू शकताय तुम्ही. आणि माझी आपली सकाळी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आज भरपूर काम आहे. इथं चहा शिजतोय मस्त. म्हटलं आत्तींची देवपूजा झाली की चहा घेऊया दोघी. आ हा हा, काय सकाळी सकाळी घंटीचा आवाज ऐकलं की काय प्रसन्न वाटतं ना. <laughs> आज काय सकाळी सकाळी वॉकला गेलो नाही आम्ही, उठलो होतो लवकर, पण म्हटलं नको आता कामच जास्त आहे तर दोन दिवस सुट्टी घेऊया. आणि रात्रीच तसं आत्तींचं माझं ठरलं होतं, म्हटलं फिरायला जायचं त्यावेळेतच उठायचं, पण उठून किचनमधलीच लवकर कामं आवरून घ्यावी. म्हटलं होतं नऊ वाजेपर्यंत तर सगळं आवरेल, पण बघूया आता कसं कसं होणार आहे. स्वयंपाक, कपडे, झाडू म्हटलं थोडासा टाईम लागतो. आता आरोदादाचं टिफिन बनवायची तयारी चालू आहे माझी. विचार करत होते काय करू टिफिनला, परत म्हटलं रात्री चला उद्याच्याला आपण डाळ कोबी करू, तर रात्रीच हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती. म्हटलं जरा थोडासा वेगळा करू जुन्या पद्धतीचा. आता कसं कधी कधी मिरची घालून बनवतो, कधी कांदा घालून बनवते कोबी, पण आता तेच तेच बोर होतं ना, नको वाटतं, म्हणून म्हटलं आज थोडं वेगळं करू. तर त्याच्याच तयारीला लागले इथं मी. आणि इथं काय मग तोपर्यंत आत्तींनी मामांसाठी चहा ठेवला आहे. मामा उठले नव्हते ना, त्याच्यामुळे जरा त्यांचा उशीरनं बनला. आता त्यांचा विदाऊट शुगरचा असतो, आमचा शुगरवाला असतो, <laughs> त्याच्यामुळे दोन दोन चहा बनवायचेच असतात. आणि इकडं तर मेन कामाला तर मी लागले होते, आत्ती आपलं चहा पाण्यावरच होता. <laughs> म्हणलं तर काय करणार, आता आवरायचं होतं ना. आत्तींना तसं पण म्हणलं होतं आज जरा तुम्हाला हेल्प करावी लागेल म्हटलं, कारण नाही का रोज कसं होतं की होईल तेवढं मी माझं मी सगळं स्वतः स्वतः करते, म्हणजे त्यांच्याकडून काय तशी कामाची अपेक्षा ठेवत पण नाही आणि काहीच नाही. आपली जबाबदारी असते आपणच करायची नाही का. <laughs> त्याच्यामुळे मी माझं मी करते सगळं. पण आज म्हटलं जरा गरज आहे, त्याशिवाय होणार पण नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे ना, आरवदादाची एक्झाम असल्यामुळे माझी सध्या खूप जास्त धावपळ चालू आहे. आणि म्हटलं लवकर काम आवरलं तर प-, पटकन आपल्याला राहिलेल्या मिरच्या नीट करता येतील. आता काल तर तुम्हाला सांगू का, जवळजवळ तीन साडेतीन किलो मिरच्यांची काल देठ काढून झाली, पण तेवढं होऊन पुन्हा आरवदादाचा अभ्यास घ्यायला नाही म्हटलं तर एक, अ, सात ते आठ तास काल माझं बसणं झालं असेल. त्याच्यामुळे पाय माझे प्रचंड दुखत होते, नाही का असं मांडी घालून बसून बसून असं खूप जास्त दुखत होते. आता हे असं झालं होतं कधी एकदा चहा पिते आणि मग भाजीला लागते म्हटलं, कारण चहा पिल्याशिवाय मला काही फ्रेश आज वाटणारच नव्हतं. डोळ्यात झोप पण खूप जास्त होती. रात्री झोपायला उशीर झाला, सकाळी लवकर उठले आणि परत काल दिवसभर रेस्ट नाही. आज पण तसंच असणार आहे, उद्या पण तसंच असणार आहे. <laughs> आता दोन तीन दिवस असंच पाहायला भेटणार आहे. आणि काय आता मग बनवायचं म्हटल्यावर करायला तर लागणारच नाही का. तर म्हटलं आता आत्ती मी इथं चहा घ्यायला लागलोय. आत्ती इकडं चेअरवर बसलेत, त्याच्यामुळे काय तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये पूर्ण दिसत नाही, अर्धवटच दिसतायत. <laughs> पण तुम्हाला समजलंच असेल इथं बसलेत त्या. तर चहा पीत पीत आमचं प्लॅन चालू होता की पुढचं कामाचं नियोजन कसं कसं करायचं, अगोदर आता राहिलेल्या मिरच्या नीट करायच्या की खोबरं वगैरे खिसायचं, असं चालू होतं आमचं बोलणं. पण म्हटलं चला नको, म्हटलं हातासारखं आपली मिरची अगोदर सगळी नीट करून घ्यावी, म्हणजे परत बाकीची कामं कशी होऊन जातील ना त्याच्यामुळं. मग काय आता झालं, आता चहा पिऊन जरा थोडीशी चहा पिले की थोडी तरतरी आली. <laughs> आता लागले स्वयंपाकाला. घेते आता पटकन भाजी बनवून. आरवदादासाठी डाळ कोबी बनवला आणि आता आमच्यासाठी बनवायचे छोले. छोले तर रात्रीच भिजत घातले होते. मग काय आज काय झालं की मी उठून यायच्या अगोदरच आत्तींची आंघोळ झाली होती, त्याच्यामुळे आत्तींनी लवकर छोले शिजायला घातले आणि मग मी किचनमध्ये आले तर छोले ऑलरेडी शिजलेले होते. त्याच्यामुळे मला जरा थोडं इझी झालं की बाबा चला पटकन आता भाजी मी बनवू शकते असं. तर म्हटलं चला ठीक आहे आता बनवूया, तयारी तर करूया, पटपट होईल. आणि छोले बनवायचे म्हटलं की तुम्हाला माहीत आहे टाईम थोडा लागतोच, कांदा वगैरे पिसून घालायचा आणि मग ते भाजायचं म्हटलं तर आणखी जास्त टाईम लागतो. हां, पण कसं छोल्याची भाजी जरा जास्त आवडीन खातात घरात सगळीच, मलाही खूप आवडते. आणि जास्त म्हटलं तर तसं ह्यांना खूप आवडते बरं का. <laughs> म्हटलं त्यांच्यासाठी तसं तर खास आज छोले बनवायला लागले होते. पण आज आता मी विसरून गेले की स्वयंपाक करताना आज शुक्रवार आहे. फक्त आता एवढंच की कामात काम वाढू नये. मामा गेले तर हे जाणार आहेत आरवदादाला सोडायला, तर त्यांनी फक्त आता मटण वगैरे काय आणू नये म्हणजे झालं. <laughs> कारण कामाचं नियोजन केलेलं असतं ना पुढं आपण, आणि मग काय मध्येच परत नियोजन फिसतं आपलं, परत मग मटण वगैरे काय आलं तर काय बनवल्याशिवाय ऑप्शन नाही. पण बघू आता, मी तर म्हणते आणू नये, बघू आता कसं काय होणार आहे ते. <laughs> हां, तर आता लागले भाजीच्या तयारीला. तुमच्याकडे पण सकाळी अशी खूप घाई गडबड होत असेल ना? पण काय करणार आता, मुलांचा टिफिन वगैरे म्हटलं की जरा तेवढं चालायचंच नाही का. <laughs> हां, तर घ्यायला लागले आता बनवून पटपट पटपट. तुम्ही काय बनवलं सकाळी टिफिनला किंवा आजचा मेनू तुमचा काय होता तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता सलग दोन तीन दिवस तर तुम्हाला आपले मसाल्याचेच ब्लॉग पाहायला भेटणार आहेत बरं का. तुम्ही घ्यालच समजून. आता काय करणार, माझं डेली रुटीन मी टाकते, आता मला दोन तीन दिवस तर त्याच्यातच जाणार आहेत, त्याच्यामुळे तसेच आपले ब्लॉग येणार आहेत. पण तसं मला वाटतं तुम्ही घेताय मला समजून आणि व्ह्यूज पण छान येत आहेत, तुम्ही सपोर्ट पण खूप छान करताय मला, आणि सगळ्यात महत्त्वाचं कमेंट्स पण खूप छान छान करताय. तुमच्या काही कमेंट्सचे तर मी स्क्रीनशॉट काढून ठेवले होते व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टाला अपलोड करण्यासाठी. आणि इथं बघा ह्यांनी येऊन बसलेले आहेत, तर म्हटलं आता ह्यांना अगोदर चहा देऊया. म्हटलं चहा घेऊन मगच बाहेर जावा, निघाले होते ना बाहेर जायला. म्हटलं कसं सकाळच्या अगोदर धावपळ असते आणि परत चहाचा कप घेऊन अजून त्यांच्या मागं पळावं लागतं. तर निघाले होते तर त्यांना थांबवून घेतलं, म्हटलं नाही आता अगोदर चहा घेऊन जावा. हां, ऑलरेडी आता मला इतकं पळू किती पळू असं झालंय नाही का. आणि तुम्हाला खरं सांगू का, घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे पळतो ना त्याप्रमाणे आज मी पळत होते. ऑप्शन नव्हता.
हां, स्पीड तर असतं जास्त. व्हिडिओमध्ये जेवढं स्पीड तुम्हाला दिसतं तेवढं खरंच आज माझं रिअलमध्ये स्पीड होतं, कारण असं वाटायचं एक एक मिनिटसुद्धा वेस्ट जायला नको. हं, तर घे लागली आता इथं भाजी बनवून. किती बडबडती म्हणत असाल ना तुम्ही मला. <laughs> काय करू, बडबडल्याशिवाय मलाही राहत नाही. आणि आत्तीन मी असलो तरी पण आमची खूप बडबड चालू असते दोघींची. आणि मग जेव्हा रोहिणी असते तेव्हा तर काही विचारायचंच नाही, आम्ही तिघे आणि सगळ्यात भारी असं काम होतं आमचं. <laughs> एवढी बडबड असते भयंकर आमच्या तिघींची की बाहेरनं जर आम्हाला कोणी आवाज दिला ना तरी ते आम्हाला कळत नाही कोण हाक मारते काय करते, अजिबात नाही. एवढी बडबड बडबड तिघींची चालू असते. आणि आमच्या बडबडीवरनंच ओळखतात बाहेर की बाबा हा ह्या तिघीजण दिसत आहेत सोबत म्हणून. <laughs> रोहिणी खूप मिस करायला लागले बरं का तुला, ये बाई लवकर. <laughs> कधी जायचे पटपट दिवस असं झालंय, तू कधी येते असं झालंय मला. आता जरा सुट्ट्या लागणार आहेत, आता महिनाभर थोडा टाइम स्पेंड करायला भेटेल सोबत अजून. <laughs> मग काय आता महिनाभर सोबत असलो ना आम्ही तर असं वाटतं पुन्हा पुढचे चार महिने नाही आमची भेट झाली तरी चालते. म्हणजे तेवढ्या महिन्याभरात आम्ही तेवढं चार सहा महिन्याचं सुख अनुभवून घेतो <laughs> एकमेकींसोबत टाइम स्पेंड करून. तेवढा काय करायचं. <laughs> हा, बोलत बोलत भाजी बनवून झाली. आणि हो, मला तुम्हाला सांगायचं विसरले होते की तुमच्या कमेंट्सला मला पटकन रिप्लाय करायचं होत नाही आहे सध्या, कारण तुम्ही सध्या बघताय ब्लॉग माझे खूप जास्त धावपळ चालू आहे माझी. पण एक दोन दिवस का होईना, लेट का होईना, पण मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सला रिप्लाय करते, त्याच्यामुळे प्लीज कुणी नाराज होऊ नका. <laughs> कारण मलाही असं वाटतं की तुम्ही एवढ्या ह्यानं कमेंट्स केलेले असते तर त्यालाही तुमच्या पटकन कमेंट्सला रिप्लाय करावा. पण तुम्हाला म्हटलं तसं सध्या खूप म्हणजे खूप खूपच जास्त म्हणजे धावपळ चालू आहे. हां, पण लेट का होईना पण करते रिप्लाय मी, ठीक आहे. <laughs> आणि इथं आता बघा भाज्या तर झाल्या बनवून, पण भांडी खूप पडली होती. तर म्हटलं अगोदर थोडासा टाईम होता ना माझ्याकडे, तर म्हटलं पटकन भांडी धुवून घ्यावी. आणि तुम्हाला सांगू का, अख्खं बेसन जरी भांड्याने गच्च भरलं ना तर मी खच्चून पाच मिनिटात भांडी धुवून काढते. <laughs> स्पीडच तेवढं असतं ना आपलं, त्याच्यामुळं. तर म्हटलं आता अगोदर भांडी धुवून घ्यावी आणि मग परत कणिक मळायला घ्यावी. पण इकडं तोपर्यंत बघा आत्तीने पीठ चाळूनसुद्धा घेतलं. तसं तर आम्ही जास्त करून काय करतो की भाकरीची किंवा चपातीची जी पण आपली पिठं असतात एकदाच आम्ही चाळून ठेवतो. पण आता हे कसं कालच दळण दळलं होतं आणि मग बादलीतच पीठ तसंच होतं ना, आपली घरचीच गिरण आहे त्याच्यामुळे बादलीतच दळलेलं असतं, खाली लावलेलं असतं ते. <laughs> तशीच बादली उचलून आणलेले, कारण ह्याच्या अगोदर तुम्ही मला व्हिडिओमध्ये विचारलं होतं कमेंट करून, ताई तुम्ही पिठं बादलीत का ठेवता, तर काय नाही गिरणीत दोन आपलं दळून आणलेलं तसंच बादली आत उचलून आणले, आता परत चाळून ते आपण डब्यात ठेवणार ना त्याच्यामुळे. आणि इथं काय आत्ती मला म्हणत होत्या मी द कणिक मळून देते तुला, पण मी म्हणलं नको राहू दे, आता तुम्ही कणिक मळूस तर मला असं पण उभाच राहावं लागणार आहे ना. तर म्हटलं मी माझं मी मळते म्हटलं, तोपर्यंत तुम्ही वाटलंच तर भात लावा म्हटलं.
मग काय आत्ती आता म्हटलं ठीक आहे लावून घेते भात. आणि मग मी लागल्यात इकडं, म्हटलं बघू कोबी तर शिजलाय का, पण शिजत आला होता, एखाद दुसरा मिनिट ठेवावं म्हटलं. झाली मग आता भाजी पण. <laughs> आणि तुम्हाला म्हटलं तसं आत्ताच मी वाकून हॉलमध्ये बघितलं की नाही टाईम किती चालू आहे, घड्याळाच्या काट्याप्रमाणे पळायचं चालू आहे माझं. <laughs> कारण रोज कसं आरव दादा आठ वाजता जातो ना, मग आठ वाजता म्हटलं तरी माझे मामा त्यांना आरवला सोडून येईपर्यंत माझी भाकरीला सुरुवात झालेली असते. पण आजचं रुटीनमध्ये मला असं होतं की आरव दादा जायच्या टायमिंगपर्यंत माझी चपाती भाकरी झाली पाहिजे, एवढं म्हणजे आवरायचं होतं ना मला पटपट. <laughs> त्याच्यामुळे तर चला आता झाले इथं, आता मी चपाती पटकन बनवून घेते.
लास्ट आधी ना लास्ट दोन लेक्चर होत होता, आता काय ते लास्ट दोन लेक्चरच नाही ना, एक वाजता जातो.
आणि आत्तींना म्हटलं चपाती बनवून देते म्हटलं तुम्हाला पटकन, तुम्ही आरवदादाचा टिफिन तेवढा पॅक करा. आणि त्याचं काय मग आरवदादाच तसं काय आवरायचं काय लय नसतं, तो त्याचं त्याचं स्वतःचं स्वतः आवरतो. आता थोडा मोठा झाला ना, <laughs> लहान होता तोपर्यंत करायला लागत होतं सगळं. आणि आता काय आस्था जेव्हा स्कूलला जाईल तेव्हा आहे, आता तिचं पण स्कूल चालू होईल, त्याच्यामुळे मग सगळं तिला आंघोळ घाला, शेंड्या घाला, सगळं आता चालू राहणार तिचं सगळं आवरा, शूज घाला, सॉक्स घाला असं. आणि इथं बघू शकता आरवदादाची किती लुडबुड चालू आहे बरं का. कशासाठी माहिती आहे, आज भाजी काय केली टिफिनला हे त्याला बघायचं होतं. आणि रोज कसं करतो की भाजी काय केली बघायचं, चपाती बनली का बघायचं, आणि परत म्हणायचं मम्मा एक घास खाऊन बघू का, म्हणजे त्याला टेस्ट बघायची असते कशी बनली भाजी, काय बनली. <laughs> आणि खाण्याचा पण खूप शौकीन आहे बरं का तो, म्हणजे असं आवडतं. आणि पालेभाज्या म्हटलं तरी सगळ्या जवळपास मी सगळ्या त्याला टिफिनला देते. मग हे नको ते नको त्याची चॉईस मी कधीच ठेवत नाही, मी सगळं माझ्या मनाने सगळं त्याचा टिफिन बनवते. <laughs> हां, आता बऱ्यापैकी स्कूलला कसं असतं मेनू कार्ड असतातच, पण इकडे ह्यांचं असं काही नाही, फक्त ह्यांना असं की जंक फूड काय द्यायचं नसते, बाकी पालेभाज्या तुम्ही कोणत्याही द्या, काही द्या, पराठे द्या, सगळं. मग तसं मी ट्राय करते की जास्त करून हेल्दीच द्यायचं त्याला जेवण, असं हेल्दी टिफिन असतो त्याचा, मस्त असतो, त्याच्यामुळे खाऊन संपून येतो तो. <laughs> आणि बघा आरवदादा तर गेला आत्ता, बघितलं तुम्ही. तर आता लागले मी भाकरीला, मामा येईपर्यंत माझं सगळं किचनमधलं होऊन जाईल. तर घेते आता आवरून पटपट. आता आत्ती मी आणि मामांसाठी भाकरी बनवायची होती, चार भाकरी. <laughs> डाएटवर असल्यामुळं काय आता काय नाही, चपाती खायला लागलं की असं वाटतं अजून खावी अजून खावी, मग काय नाही भरपूर खाल्ली जाते आणि मग वजन पण कसं एकदम भरपूर वाढलं जातं. <laughs> एका दुसरा किलो जरी वजन वाढलं की नाही माझं तर लगेच त्रास व्हायला चालू होतो मला. उभारलं की टाच दुखते, <laughs> पोचा लावायचं म्हणलं की बसून मग त्रास होतो नाही का. आणि काल तुम्ही म्हटला मला कमेंट्समध्ये ताई मॉफ नाही का, तुम्ही पोचा लावत नाही त्यांना असं, पण आहे ना, पण मला नाही असं व्यवस्थित वाटत, मला हातानेच पुसून घ्यायला बरं वाटतं. <laughs> म्हणून मी हाताने सगळं पुसून घेते.
आणि चला मग भाकरी चालू झाल्या माझ्या. आज काय भानगड कोणास ठाऊक, वेणी तर घातली होती पण काय कळेच ना झालं होतं. असे केस सारखे असे कुठून तरी गालावरती आहे, कपाळावरती आहे आणि असं सारखं वळ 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 होत होतं. आणि वरती फॅन चालू होता ना, त्याच्यामुळे काय असं लक्षच लागेना झालं होतं बघा. <laughs> आणि स्वयंपाक करताना परत असे मध्ये मध्ये येतील म्हणून तर मी वेणी घालून बसले होते, तरी पण आज खूप वळवळ केली केसांनी माझ्या. <laughs> तुमच्यासोबत पण असं घडतं का कधी किचनमध्ये? तर चला इथं आत्तींना मी म्हटलं आता किचन कट्टा तेवढा तुम्ही पुसून घ्या, तोपर्यंत मी पटकन जाऊन कपडे धुवून येते. म्हणलं माझं माझं म्हणणं आत्तींचं आतलं होईपर्यंत मी आवरून येईल. मोटर पण चालू होती, मोकळं पाणी चालू होतं, त्याच्यामुळे काय म्हटलं घेऊया पटपट धुवून. बघा मोकळ्या पाण्यात कपडे धुवायला छान वाटतं ना. आणि आता तर कॅनलला पण पाणी येणार आहे एक दोन दिवसात, गोड पाणी. <laughs> मग तर काय आता सगळं घर वगैरे सगळं धुवून काढायचं, कपडे धुवून काढायची. आणि तुम्हाला म्हटलं तसं आता नवरात्र माझं आहे, त्याच्यामुळे असं पण मी आता सगळंच काढणार धुवून. आणि हे बघा इथं तुम्हाला मी म्हटलं की नाही, मी कपडे धुवून येईपर्यंत मामा आले आणि त्यांनी मटण घेऊन आलेच. आणि हे नेहमीच झाले बरं का आमच्यात. <laughs> सकाळी स्वयंपाक एवढा प्लॅनिंग करून बनवलेला असतं आणि परत ते मटण येणारच मग. आणि असं झालं होतं की मी आज विसरूनच गेले होते की खरंच शुक्रवार आहे आणि आज आणतील असं मला पण काही वाटलं नव्हतं, कारण आत्ता परवाच तर वैभव आणि वहिनी आले होते, त्या दिवशी तर मटण आणलं होतं ना, त्यामुळे मला वाटलं आज काय येणार नाही. त्याच्यामुळे आता झालं झालं की मटण आणलं, आता बनवल्याशिवाय मला ऑप्शन नव्हता. पुढच्या सगळ्या कामाचं नियोजन फिसकटलं माझं. तर आता तो पुढचा व्लॉग उद्या दुपारी तुम्हाला एक वाजता पाहायला भेटेल, तर नक्की पहा. आणि इथंपर्यंतचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्या दुपारी एक वाजता. <laughs> तसं तर आज दुपारी पण एक वाजता मला व्हिडिओ टाकायचा होता, पण मला एडिटिंगला तेवढा टाईम भेटला नाही, त्याच्यामुळे आज आला नाही, पण उद्या नक्की येईल, तर उद्या पहा. तर भेटू उद्या, बाय.